राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर राजीनामा दिला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तो स्वीकारला आहे. बीडच्या मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मुंडेंनी निकटवर्ती वाल्मिक कराडवर.
आज महाराष्ट्र के मंत्री श्री धनंजय मुंडे, इन्होंने अपने पद का इस्तीफा मुझे सौंपा. मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और अगली कार्रवाई के लिए मैंने ये इस्तीफा राज्यपाल जी के पास भेज दिया है. आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.